नमस्कार मित्रांनो, काल विधानसभा निवडणुकीचे मतदान झाले आणि संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघाचा आमदार हा ई व्ही एम मशीनमध्ये कैद झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे ते तेवीस नोव्हेंबरला. एकच सर्वांचं लक्ष आहे की तेवीस नोव्हेंबर केव्हा येते आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि आपल्या मतदारसंघाचा आमदार कोण होतंय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. तर दुसरीकडे सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे शरद पवार यांच्यामध्ये फूट पडल्यानंतर अजितदादा यांना घड्याळ हे चिन्ह मिळालं होतं, तर दुसरीकडे शरद पवार यांना नवीन चिन्ह $तुतारी मिळालं होतं. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीमध्ये $तुतारी विरुद्ध घड्याळ हे चाळीस ठिकाणी होतं. या चाळीस ठिकाणी काय घडतंय हे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात एकच आतुरता आहे की घड्याळ विरुद्ध $तुतारी या लढतीमध्ये कोण आघाडी घेतंय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ग्राफिकच्या माध्यमातून की चाळीस या लढती आहेत, त्या ठिकाणी $तुतारी विरुद्ध घड्याळ अशी लढत झालेली आहे. सर्वात महत्त्वाची लढत म्हणजे अणुशक्ती नगरमधून सना मालिक राष्ट्रवादी दादा गटाकडून, तर फार अहमद यांना राष्ट्रवादी गटाकडून तिकीट मिळालं होतं. तर श्रीवर्धनमधून आदिती तटकरे राष्ट्रवादी दादा गटाकडून, तर त्यांच्या विरोधात अनिल नवले राष्ट्रवादी पवार गटाकडून. तर जुन्नरमध्ये अतुल बेनके राष्ट्रवादी दादा गट, तर त्यांच्या विरोधात सत्यजित शेरकर यांना तिकीट दिलेलं आहे. तर आंबेगावमध्ये दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात देवदत्त निकम यांनी कडवे आव्हान दिलेले आहे. तर शिरूरमध्ये अशोक पवार यांच्या विरोधात ज्ञानेश्वर कटके दादा गट, तर इंदापूरमधून दत्तामामा भरणे व हर्षवर्धन. तर दुसरीकडे सर्वात हाय व्होल्टेज ड्रामा असलेली बारामतीची जागा ही अजितदादा पवार व यांच्या विरोधात त्यांचे नातू युगेंद्र पवार यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. दुसरी म्हणजे पिंपरीमध्ये अण्णा बनसोडे व दादा गटाकडून लढत आहेत, तर तर सुलोचना शिलवंत या राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लढत आहेत. तर पुण्यामधील महत्त्वाची जागा म्हणजे वडगाव शेरी. वडगाव शेरीमध्ये सुनील अण्णा टिंगरे विरोधात बापू पटारे यांच्यामध्ये लढत होत आहे. तर दुसरीकडे हडपसरमध्ये चेतन तुपे यांच्या विरोधात पवार साहेबांचे निष्ठावंत प्रशांत जगताप यांच्यामध्ये लढत होत आहे. तर अकोल्यामध्ये किरण लोमाटे विरुद्ध अमित भांगरे यांच्यामध्ये लढत होत आहे. तर कोपरगावमध्ये आशुतोष काळे यांच्या विरोधात पवार साहेबांचा निष्ठावंत उमेदवार संदीपान वरपे यांच्यामध्ये लढत होत आहे. तर पारनेरमध्ये राणी लंके यांच्या विरोधात काशीनाथ दाते यांच्यामध्ये लढत होत आहे. तर दुसरीकडे नगरमध्ये संग्राम जगताप यांच्या विरोधात दादा गटाकडून आहेत, तर अभिषेक कळमकर हे पवार गटाकडून लढत आहेत. तर माजलगावमध्ये प्रकाश सोळंकी यांच्या विरोधात मोहन जगताप पवार गटाकडून लढत आहेत. तर बीडमध्ये संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात योगेश क्षीरसागर दादा गटाकडून आहेत. त्यामुळे ही लढत सर्वात मोठी हाय व्होल्टेज ड्रामा होणार आहे. तर आष्टीमध्ये बाळासाहेब आजबे यांच्या विरोधात मेहबूब शेख पवार गटाकडून लढत आहेत.
तर दुसरीकडे धनंजय मुंडे म्हणजेच परळीमध्ये यांच्या विरोधात राजेसाहेब देशमुख हे पवार गटाकडून लढत आहेत. नगर यामध्ये बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात विनायक जाधव या पवार गटाकडून लढत आहेत. सर्वात महत्त्वाची लढत म्हणजे उदगीर संजय बनसोडे हे राष्ट्रवादी दादा गटाकडून आहेत, तर त्यांच्या विरोधात सुधाकर भालेराव हे पवार गटाकडून लढत आहेत. सर्वात महत्त्वाची निवडणूक ठरली आहे ती म्हणजे म्हाडा. अभिजित पाटील यांच्या विरोधात मिनल साठे राष्ट्रवादी पवार गटाकडून लढत आहेत. मोहोळमधून यशवंत माने राष्ट्रवादी दादा गटाकडून, तर राजू खरे हे पवार गटाकडून लढत आहेत. तर फलटणमध्ये दीपक चव्हाण विरुद्ध सचिन कांबळे अशी लढत होत आहे. वाईमध्ये मकरंद पाटील विरुद्ध अरुणा पिसाळ हे होत आहे. ते दुसरं म्हणजे चिपळूणमध्ये शेखर निकम यांच्या विरोधात प्रशांत यादव, तर चंदगडमध्ये राजेश पाटील यांच्या विरोधात नंदनी बाभुळकर ह्या उभे राहिलेले आहेत. तर कागलमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा आहे. हसन मुश्रीफ यांच्या विरोधात समरजित घाटगे कागलमधून उभे राहिलेले आहेत. तर इस्लामपूरमध्ये शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या विरोधात निशिकांत पाटील यांना उभे केले आहे. त्यानंतर म्हणजेच तासगावमध्ये आर आर पाटील यांचे पुत्र रोहित पाटील यांच्या विरोधात संजय काका पाटील यांना तिकीट दिलेलं आहे. सिंदखेड राजामधून राजेंद्र शिंदे व मनोज कायंदे यांच्या विरोधात लढत आहेत. देवेंद्र भुयार व गिरीश कराळे या ठिकाणी लढत होत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे तुतारी विरुद्ध घड्याळ यामध्ये कोण बाजी मारतंय, यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे तुतारी विरुद्ध घड्याळ यामध्ये कोण बाजी मारतंय, यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे तुतारी विरुद्ध घड्याळ यामध्ये कोण बाजी मारतंय, यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे तुतारी विरुद्ध घड्याळ यामध्ये कोण बाजी मारतंय, यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे तुतारी विरुद्ध घड्याळ यामध्ये कोण बाजी मारतंय.